Cristiano Ronaldo football खेळातील दिग्गज खेळाडू. या खेळाडूने यूट्यूबवर चॅनल सुरू केलं तर खुद्द यूट्यूब चॅनलच धोक्यात येईल असं वर्तवण्यात येत होतं. मात्र Cristiano रोनाल्डोने UR Cristiano या यूट्यूब चॅनलची घोषणा केली आणि अवघ्या काही तासातच यूट्यूबवरचे सर्व रेकॉर्ड तोडले आणि नवा जागतिक विक्रम स्थापित केला. जगप्रसिद्ध फुटबॉलपटू Cristiano रोनाल्डोने फुटबॉलच्या मैदानाबरोबरच यूट्यूब चॅनलवरती सुद्धा जागतिक रेकॉर्ड केला आहे. स्टार, फेमस आणि प्रसिद्ध व्यक्ती सोशल मीडियाच्या इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर, यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या चाहत्यांच्या संपर्कात राहत असतात. आपल्या ॲक्टिव्हिटी सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर प्रसारित करत असतात. रोनाल्डोने चॅनल सुरू करताच अवघ्या 6च तासात गोल्डन प्ले बटन रोनाल्डोला मिळत त्याच्या घरीसुद्धा पोच झाले. तर 90 मिनिटात 10 लाख सबस्क्रायबर होण्याचा विक्रम देखील केला. तर 24 तासात 20 मिलियन सबस्क्रायबर मिळवत World Record निर्माण केले. जास्तीत जास्त सबस्क्रायबर मिळवणाऱ्या यूट्यूब चॅनलला गोल्डन, सिल्वर, डायमंड ही यूट्यूबकडून मिळणारी बटन्स एकाच दिवसात रोनाल्डोने मिळवले आहेत. याआधी 132 दिवसात 10 मिलियन सबस्क्रायबरवर मिळवण्याचा रेकॉर्ड Mr beastच्या नावावर आहे. Cristiano रोनाल्डोचा यूट्यूब प्लॅटफॉर्मवर धुमाकूळ सुरू आहे. रोनाल्डोने आता फक्त 19 व्हिडिओ आणि 7 शॉर्ट्स अपलोड केले आहेत. त्याला लाखो व्ह्यूज मिळाले आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.